मामा आले. त्या टायमाला त्यांची धर्मपत्नी सत्यभामा माता ह्या देखील आल्या आणि मामांसमोर अनेक भक्त यायचे आणि मामांपुढे गाराणं गायचे, मामा आमचा असा आहे, मामा आमचा तसा आहे. असं म्हटल्यानंतर मामांनी प्रत्येकाचं भविष्य बघावा आणि प्रत्येकाला भविष्याप्रमाणे सांगावा. मामाने भूतकाळ बघावा, मामाने वर्तमान बघावा, मामांनी भविष्य बघावा, सगळ्यांचं सांगावा, सगळ्यांनी माना डोलवावे. मग गंगूताई म्हणली, स्वतःचा सासरा गेला, तुला कसं कळणार आहे बाळू? त्या टायमाला मामा म्हणले, ताये जाऊ दे ना, कर्मधर्म असतो, जाणार ना. नाही बाळू, तुला माहिती होत, तो अगोदर सांगितलं नाही. ताये जाऊ दे ना, कर्मधर्म असतं, जाऊ दे. गेलं गेलं, दोन चार दिवस गेलं आणि गंगूताई म्हणली, बाळू आता माझ्या वाट्यावर जास्त गर्दी होऊ लागली आहे, आता तू असं कर, तुझा तळ म्हणजे तुझं बिराड माझ्यापासून उचल. मामा म्हणलं, बरं झालं काय, मी ज्या कार्याला आलतो ते कार्य करा, आता मी मोकळा झालो. कोणतं कार्य? जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, आ जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, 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 ताये ताये बरं झालं, आता मी ज्या कार्याला आलतो ते कार्य करण्याकरता मला मार्ग मोकळा झाला. कोणतं कार्य? परपंच करायचा होता मामाला, परपंच करायचा होता का? जगाचं कल्याण करायचं होतं. वा मारकडवाडीकर, काय करायचं होतं? जगाचं कल्याण करायचं होतं. मामा मला बरं झालं काय? मामांनी अकुलगावच्या दक्षिण साईडला तळ मांडला, तळावर लोक जमा झाली. सकाळच्या पारी लोक यायची, सांज आरती होईपर्यंत मामा पुढे बसायची, रातभर मामा पुढे झोपायची, नंतर सकाळच्या पारी पुन्हा आंघोळ स्नान करायची, पुन्हा मामा पुढे बसायची. आयत्या भाकरी मिळत होत्या, गंगूताई सत्यवा माता आयते तळा भाकरी द्यायची, कचकून खायची दचकून झोपायची. मामा म्हणलं हे अंगलोट खेळायला का, त्यांना काहीतरी काम लावलं पाहिजे. म्हणून मामा नेपाळीला गेला, स्वतःच्या कर कमराचा करगुटा मोडला, पाच मेंढ्या आणल्या आणि पाच मेंढ्या आणून काही निवडक सेवकाला हाक मारली. त्या टायमाला राजाराम पाटील होते, जयराम भोसले होते, कृष्णा शिंगारे होते, जे आज बाळू कारभार आहेत त्यांचे आजोबा कृष्णा शिंगारे हे देखील त्या टायमाला होते. असे बरेच लोक होते, रंगाप्पा, दत्ताप्पा, असे बरेच लोक होते. मामा म्हणलं, ए पोरा हो, आज तुम्हाला काम आहे गड्या. कोणतं काम आहे मामा? ही मी मेंढरा आणल्या तेवढी राखायची. बरं झालं मामा, पण पाचच आणली. अरे पाचाची पंचवीस होतील, पंचवीसची पन्नास होतील, पन्नासची शंभर होतील. आज बघता बघता या भारत भूमीमध्ये, या महाराष्ट्र प्रांतामध्ये बाळूमामाचं तळ एकोणीस झालेलं आहे. किती? एकोणीस. पन्नास हजार.